हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Contravention. Contraventionचा मराठीत अर्थ कायदेभंग, नियमांचे उल्लंघन किंवा विरोध होत आहे. Contraventionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This was a clear contravention of the rules. दुसरा वाक्य आहे, He was in direct contravention of the law. तिसरा वाक्य आहे, All innovation is a contravention of the order of things. चौथा वाक्य आहे, It is an act in contravention of regulations. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.